नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या आपण आलेलो आहोत कृषी विज्ञान केंद्र अकोला या ठिकाणी. आणि मित्रांनो, या ठिकाणी मी आलो, आमचं इथं कांदा पिकाचं प्रशिक्षण संबंधी इथं माहिती होती आणि आता आमचं एक सत्र झालेलं आहे आणि आता दुसऱ्या सत्राला सुरुवात होणार आहे. तर इकडे हिंडत असताना आम्हाला इथंच खूप चांगल्या चांगल्या गोष्टी आणि शेती संदर्भात शिकण्याजोग्या अशा गोष्टी आम्हाला इथं दिसल्या. तर त्यासाठीच ही माहिती तुमच्यापर्यंतही पोहोचवावी आणि या कृषी विज्ञान केंद्रात काय काय नवीन आहे हेच या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ हा खूप माहितीपूर्ण होणार आहे, तरी हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा आणि यातल्या आता काही ठराविक चांगल्या गोष्टी इथल्या मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर मित्रांनो, या कृषी विज्ञान केंद्राविषयी आपण थोडक्यात माननीय सरांजवळून माहिती जाणून घेऊ. आता सर, या संपूर्ण कृषी विज्ञान केंद्राविषयी माहिती आमच्या शेतकरी मित्रांना.
बरोबर. तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी विज्ञान केंद्र हे जे आहे हे ॲक्च्युली आपलं अकोला जिल्ह्यामध्ये भारतीय कृषी अनुसंधान परिषद नवी दिल्लीद्वारा पुरस्कृत हे रुरल डेव्हलपमेंट आणि रिसर्च फाउंडेशन ही जी संस्था आहे, या संस्थेला कृषी विज्ञान केंद्र हे मिळालेलं आहे आणि मागील जवळपास 2010पासून आपल्या कृषी विज्ञान केंद्राची स्थापना झाली आहे. आता या जवळपास एक 10 ते 12 वर्षामध्ये कृषी विज्ञान केंद्रामध्ये आपण जे महत्त्वाचे मॅन्डेट्स आहेत हे आपण फॉलो करत आहोत. यामध्ये कृषी विज्ञान केंद्राचं महत्त्वाचं जे मॅन्डेट्स आहे ज्याच्यावर आपण काम करतो, ॲक्च्युली तो आहे ऑन फार्म टेस्टिंग. त्यानंतर म्हणजे शेतकऱ्यांच्या शेतावर जे प्रक्षेत्रावर चाचण्या घेतल्या जातात, नवीन नवीन जे तंत्रज्ञान आहे ते राबवले जातं. त्यानंतर आपल्याकडे कृषी आद्यरेषा पीक प्रात्यक्षिक, म्हणजे आपण प्रथम रेषे पीक प्रात्यक्षिक म्हणतो. जे काही तंत्रज्ञान आहे, जे विद्यापीठाचं असेल किंवा ज्या मोठ्या मोठ्या संस्था आहेत, कृषीविषयक संस्था आहेत, त्यांचं जे तंत्रज्ञान आहे ते शेतकऱ्यांच्या शेतावर आपण यशस्वीपणे राबवत असतो. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे प्रशिक्षण आहेत, जे त्यांच्या नीड बेस म्हणजे गरजेवर आधारित प्रशिक्षण आहे ते सुद्धा आपण शेतकऱ्यांकडे राबवण्याचं इथे काम करतो आहे. महिलांसाठी सुद्धा प्रशिक्षण इथे राबवले जातात. तर कृषी विज्ञान केंद्राचा हा 55 ते 60 एकरचा परिसर आहे. या 55 ते 60 एकराच्या परिसरामध्ये शेतकऱ्यांसाठी प्रशिक्षणाची सुविधा उपलब्ध आहे, ट्रेनिंग हॉल आहेत, त्यासोबत सोबत विविध पीक प्रात्यक्षिकाचं आयोजनसुद्धा इथे केले जातं. त्यानंतर आपल्याकडे माती परीक्षण प्रयोगशाळा आहे, पाणी परीक्षण प्रयोगशाळा आहे, त्यासोबत सोबत आपल्याकडे सीडअपचा मोठा प्रोजेक्ट आहे. गव्हर्नमेंटचं जे लायसन म्हणजे ज्याला आपण नर्सरीचं लायसन म्हणतो, म्हणजे एक कमर्शियल नर्सरी जी व्यापारी तत्वावर आपल्या इथे केली जाते, यामध्ये लिंबूची रोपं आपल्याकडे तयार करतो आपण, सीताफळाची रोपं तयार करतो आणि ती शेतकऱ्यांना वर्षभर आपण उपलब्ध करून देतो. चांगल्या गुणवत्तेची रोपं आपल्याकडे असतात. त्यानंतर आपल्याकडे गोट युनिट आहे, म्हणजे बकरी पालन केंद्र आहे, ज्यामध्ये उस्मानाबादीचं त्याच प्रकारचे जे काही इम्प्रूव्ड ब्रीड्स आहेत, सुधारित जे वाण आहेत, हे सुद्धा आपण आपल्याकडे मोठ्या प्रमाणात त्याची पैदास होते. या व्यतिरिक्त आपल्याकडे बायोपेस्टिसाईड लॅबोरेटरीसुद्धा आहे, म्हणजे शेतकऱ्यांना आपण ट्रायकोडर्मा आहे, त्यानंतर तुमचं ॲझोटोबॅक्टर PSB, त्यानंतर कॉन्सर्शिया हे सुद्धा आपण शेतकऱ्यांना उपलब्ध करून देत असतो. म्हणजे एक सांगायचं म्हणजे की हे कृषी विज्ञान केंद्रामध्ये एक छोटंसं विद्यापीठ म्हणायला काही हरकत नाही. इथे म्हणजे 6 विषयाचे जे महत्त्वाचे तज्ज्ञ आहेत, म्हणजे ते सुद्धा इथे एक्सपर्टाईज उपलब्ध असतात. शेतकऱ्यांनी त्यांच्या फोनवर जर कधी आम्हाला प्रश्न विचारले किंवा अशी आपल्याला या पिकामध्ये अडचण आहे, तर आपले जे कृषीविषयक जे आपले जे तज्ज्ञ आहेत तिथले विषय विशेषज्ञ हे शेतकऱ्यांना माहिती उपलब्ध करून देत असतात.
तर मित्रांनो, अत्यंत खूप माहितीपूर्ण अशी माहिती सरांनी आपल्याला या कृषी विज्ञान केंद्र अकोला विषयी दिलेली आहे. तर तुम्ही इथं जे आहे तुमची भेट देऊ शकता. आणि हा
हो, आणि प्रशिक्षण इथे नेहमी करता उपलब्ध असतात. शेतकऱ्यांनी जर असं वाटलं की म्हणजे इथे सुद्धा ती सुविधा आहे की शेतकरी समजा त्यांना असं वाटलं की मला आता शेळी मेंढीचं ट्रेनिंग घ्यायचं आहे किंवा नर्सरीचं प्रशिक्षण घ्यायचं आहे किंवा तूर मूग उडदाचं प्रोडक्शन टेक्नॉलॉजीचं आपल्याला ट्रेनिंग घ्यायचं आहे, तर ते इथे सुद्धा येऊ शकतात. किंवा त्यांची जर असं वाटेल की नाही बा आमच्या गावामध्ये कांद्याचे खूप मोठे शेतकरी आहेत किंवा कोंबडीचे खूप मोठे शेतकरी आहेत, त्यांना तिथे प्रशिक्षण पाहिजे आहे, तर त्यांच्या गरजेनुसार सुद्धा आपण गावामध्ये प्रशिक्षणाचं आयोजन करत असतो.
आणि सर, वेळेचं बंधन? वेळ.
वेळेचं तसं काही नाही. आता वेळेचं असं आहे की समजा तुम्ही एक दिवसा जर ट्रेनिंग असेल, सकाळी 11 म्हणजे सकाळी 8 वाजेपासून तर संध्याकाळी आपण 5-6 वाजेपर्यंत जरी असेल, तर त्या पद्धतीने आपण प्रशिक्षणाचं आयोजन आपण तिथे करतो.
हम्म, हम्म,
फक्त तो एक एक ठराविक जो वर्ग आहे, जसं कांदा पिका झालं तर कांद्याचे शेतकरी जर तिथे असले, शेळी मेंढीवाले जे शेतकरी असेल त्यांच्यासाठी तसे स्पेशलाइज असे जर प्रशिक्षण जर आपल्याला मिळाले तर तशा पद्धतीचं आपण ट्रेनिंग ऑर्गनाईज करत असतो.
हम्म, हम्म. तर शेतकरी मित्रांनो, या भागाच्या जे आजूबाजूचे जे शेतकरी असतील अकोला शहराच्या, तर त्यांनी नक्की इथं मित्रांनो भेट द्या. अत्यंत पाहण्याजोगं आणि शिकण्याजोगं हे ठिकाण आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा. धन्यवाद.